एकदम टकाटक मस्तपैकी आंघोळ स्नान केलेलं आहे आपण कुंडात. आता काहीच आम्ही आवडतो फास्ट मध्ये, कारण की आम्हाला
अजून गडावर जायचंय.
गडावर जायचं. आता वाजले किती हो, दाखव येते.
बोल सप्तशृंगी माते की
जय. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली वणी गडावरती आलेलो आहे आणि तुम्हाला सांगतोय यावेळेसची सिस्टीम लय भारी आहे. सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला, आम्ही इकडं आल्यानंतर वणी गडावरती खाली म्हणजे खालीच उतरावं लागलं. नांदुरी गाव आहे ना ते?
हा, नांदुरी.
नांदुरीपासून पुढं आम्हाला आहे ना ST द्यावं लागलं. सगळ्यांसाठी ST, सगळ्यांनी ST यायचं वरती मस्त पैकी. 25 रुपये तिकीट आहे, 25 25 आमचे 50 रुपये झाली, देऊन टाकले एकदम मस्त पैकी. आता वरती आलोय आम्ही आणि ST 2 kilometre पाठीमागं सोडते, तिथून पुढं जायचं पायी पायी. पण लय भारी सिस्टीम केलेली यावेळेस, म्हणजे गर्दी व्हायचा विषय नाही जास्त. म्हणजे वरती गाड्या आल्यानंतर भरपूर त्रास होत असतो, गर्दी होत असते, ट्रॅफिक जाम होत असते, असं काहीच झालेलं नाही. एकदम भारी आहे. बघू शकता किती धुकं पडलेले. काय सांग, कसं वाटतंय मग?
एकदम कडक. एकदम म्हणजे आम्ही संगमनेरपासून भिजतच आलोय.
हा, संगमनेरपासून भिजत आलेलो, आपल्या KTM वरती आलोय. एकदम मस्त भिजत भिजत खूप भारी वाटलं. नाद खोळा. हा, काय रे?
एकदम कडक वाटलेलं. म्हणजे आता इथं आल्यावर असं वाटतंय ना, परत स्वर्गात आलेलो डायरेक्ट नाही का.
हा, वातावरण बघू शकता ना तुम्ही. धन्यवाद धन्यवाद आई, धन्यवाद. चला आता तुम्हाला वणीगडावरती दर्शन घेताना भेटतो आम्ही. आम्हाला अजून आता कुंडात आंघोळ बिंघोळ करायची.
आंघोळ करायची आम्हाला कुंडात.
हा, आम्ही सकाळी आंघोळ केली बरं तशी.
नाही तर म्हणशान कुंडात आंघोळ करणार आहे तुम्ही, आंघोळ करून नाही आले काय?
आम्ही सकाळी आंघोळ केली, आता वरती जाऊन कुंडात आंघोळ करणार आहे. मस्त ड्रेस पण घेऊन आलो सोबत. काय रे <laughs> बाबू, कॅमेऱ्यावर पाणी पडलंय, पडणारच ना आता, पाऊस चालू.
बॅग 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 दाखव. आणि आमच्याकडे ऑनलाईन पेमेंट होते नाही का, आणि कॅश नव्हती, विषय झालता भरपूर मोठा.
भरपूर मोठा, पण काय नाही, एसटीत आपले फॅन भेटले भरपूर झाले, म्हणून काय अडचण आली नाही. भाऊंला ऑनलाईन मारले मी, त्यांनी कॅश घेतले. ते तर नकोच म्हणत होते.
नकोच म्हणतो होतो.
पण बरोबर वाटत नाही असं. चालतंय, भेटू. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही कुंडावरती आलेलो आहे.
हे बघा, सगळ्यात पहिले मी एंट्री करणार याच्यात.
हा, सुरुवात समीर भाऊ पासून. समीर काय म्हणतात, पोयला लय नात खोळा पब्लिक गोळा आहे, पण इथं आपण कुंडात आलेलो आहे. पोहत नाही इथं अंग भिजून येईल.
इथं पाप व्हायला आलोय.
पाप धुवायला आले केले. चल, बॅग ठेवायला जागा असं ना, तुमचं बॅग ठेवतो मी असं मस्त टाकाटक मध्ये.
आज काय आपण दिवसभर वल्लेच असणार काय म्हणतो?
मग.
दिवसभर वल्ले असणार आहे, त्यात विषयच नाही काही. आता या ठिकाणी मस्त पैकी ना समीर समीर जाईल पहिला, समीर नंतर समीर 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 नंतर मी जाईल. अरे बाप, डोळ्यात पाणी गेलं माझ्या. थांबा. भाऊ चालला या ठिकाणी आता मस्त पैकी नाव नाव करायला, कोंडात आंघोळ करायला. समय काय रे, VIP तू. हा, हळूहळू उतर, हळूहळू उतर रे हो. एक तर माझ्या चष्म्यावर पाणी साचले मग काय.
बोले भाई.
अरे नाही खोल सामा, रशील धरून उतर ना. <laughs> म्हणतो मी आता पाहणार आहे, मी आता हे करणार आहे.
अरे भाई, पाणी
होतंय का?
एक पाप धुतलंय, 50% पाप धुतलंय, अजून 50% धुतलंय.
<laughs> बाबू. बघा, या ठिकाणी समीर पाप धुवू राहिलो.
भावनो, आता आपले विनायक भाऊ सुद्धा उतर नाही, एकदम गार लागलेलं, मी सुद्धा कापरू राहिलो नाही का.
टी शर्ट दिले, साथ दिली पण.
खरंच आई शपथ, मी पण लय कापरू राहिलो, पण मी याच्या संग परत जाण्यानंतर इथं मज्जाला येऊ राहिली त्या पाण्यात. भाई, आई शपथ, लय कापरा राहिला, मोबाईल सुद्धा धरता येईना मला.
एक तर चष्मा काढलाय मी.
हा, एक तर आमच्या खाली शेवळ आहे बघा खाली.
माहिती मला. असं वरती जातोय, वरती.
भाऊ, उतरा तुम्ही आता, विनायक भाऊचं आगमन होत आहे. बोला सप्तशृंगी माता की जय. बघा आपले भाऊ बघा गेले पोहत पोहत पुढं. आपण नाही पोहू शकत, आपली ताकद नाही एवढी आता, लय गारठलेलो आपण. भाऊ, खाली दगड आहे बघा.
पाय टेकतच नाही.
नाही टेकत आहे पाय, त्याच्यामुळे म्हणतो मी तुला, त्याच्यामुळे मी खाली नाही गेलो. तर गारठून जाम होईल, पाय हातपाय काम नाही केले म्हणजे गेला खाली सामे.
वा वा वा.
काय व्ह्यू आहे अरे.
मला लय मस्त वाटतं.
मला यायचं आहे परत.
तुम्हाला सांगू का विषय काय आला?
बाई, कापून राहिलो बाई.
विषय नंतर सांगतो.
पुन्हा एकदा चालले भाऊ आपले.
समीर भाऊ.
हा.
ये तू जाऊन.
आलो मी एकदा जाऊन भावना, परत परत एकदा पाप धुतो. जाऊ भाऊ.
अरे बाप.
मी एवढे पाप नाही केलेले, त्याच्यामुळे मी जास्त नाही करणार भाऊ.
मी अजून एक दोनदा जातो, म्हणजे कसं एकदम टाकाटाक होऊन जाईल.
हा. गोरा चिट्ट विनायक भाऊ पाहू शकते.
मी असं धरून का जातो माहिती का?
हा.
शेवाळ सटक.
अरे लय शेवाळ तिथं, मी तर आतमध्ये जाऊच शकत नाही, आपल्या ताकदच नाही, इतकं गारटलेलो आहे मी. मोबाईल सुद्धा धरू शकत नाही, काय सांगायचे. लय शेवाळ आहे.
एकदम टकाटक मस्त पैकी आंघोळ स्नान केलेलं आहे आपण कुंडात. आता काहीच आम्ही आवडतो फास्ट मध्ये, कारण की आम्हाला
अजून गडावर जायचंय.
गडावर जायचं. आता वाजले किती हो, दाखव एकदा. आज आठवी माळीवर का आम्ही आठव्या माळीला आलोय.
2
2 वाजून 48 मिनिटं झालेले, सप्टेंबर 29. चला, या ठिकाणी आता मस्त कपडे चेंज करून घेतो. लवकरात लवकर वरती जायचं, दर्शन करायचे, पुन्हा आपल्या रिटर्न घराच्या मार्गाने निघायचे. चला, बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो, आता मस्त पैकी आमचं आवरून झालं, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त टाकाटाक गाडी. या ठिकाणी आता समीर भाऊ केस विचारू राहिलाय. चल लवकर, ही गाडी आली आपल्याला बोलते बाबू. चल, आवरलं एकदम मस्त. चला, चेन लावून घे, चल टपकन. हे बघा, आता वटी वरण घेतलंय. आम्ही आता चाललोय, मंदिराजवळ पोहोचलोय, जवळच आहे मंदिर. हे बघा, मंदिराजवळ आलेलो आता आपण, म्हणजे वरती चढायला सुरुवात करतोय. आता दर्शन वगैरे करून घेतो. तर या ठिकाणी आता आपली सुरुवात झालेली आहे वरती चढायची. आताशी बारी नंबर 12 लागलेले आहे आम्हाला, बरोबर समय?
हा, बरोबर एकदम.
चला, आताशी सुरुवात झाली बरं का. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे. लवकरच पोहोचतो. आता गणपती आपण दर्शन घेतलं इथं एकदम मस्त पैकी.
बोल सप्तशृंगी माते की
जय. बोल आई सप्तशृंगी माते की.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत दर्शन घ्या.
बोल आई सप्तशृंगी माता की.
या ठिकाणी आता आपलं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे देवीचं, एकदम मस्त. आता आपण चाललोय आपल्या खाली, चाललोय गडाच्या. एकदम मस्त दर्शन झालेलं आहे, खरंच खूप भारी वाटलं. काय म्हणतो समीर, कसं झालं दर्शन?
एकदम एकदम मजेत, एकदम भारी दर्शन झालं.
समीर किती वर्षानंतर आला विचारा.
मी कंप्लीट 12 वर्षानंतर इथं आलो.
12 वर्षानंतर आलेलं आहे आणि दर्शन एकदम मस्त झालेलं आहे ना. गाईज, आम्ही दर्शन वगैरे करून आता खाली आलोय. खाली आल्यानंतर आपली गाडी घेतली आणि पहिलं आम्ही आलोय जेवायला, कारण की म्हटलं होतं, विचार केला होता आम्ही की दर्शन केल्यानंतर जेवण करूया मस्तपैकी. या ठिकाणी आता जेवायला बसलो इथं. समीर पण आहे इथं, बघू शकता तुम्ही. मस्त जेवण करून घेतो इथं. या ठिकाणी आमची शेवभाजी आली, चालू पण केलं होतं आम्ही जेवण. काय म्हणतो समय?
एकदम मस्त शेवभाजी, एकदम भारी झालेली.
हा, एकदम मस्त, एकदम कडक, एकदम क्वालिटी, एकदम खतरनाक मजा आलेली, मला भारी वाटलेलं.
मी नाही खाल्ली. हा, मी नाही खाल्ली अजून, त्यांनी खाल्ली म्हणून सांगतो.
तुम्हाला दाखवतो का?